आज आदिवासी आंदोलकांनी चक्का जामचा इशारा दिलाय. पाहूया सविस्तर बातमी. राज्यातील पदभरतीमध्ये आदिवासी 17 संवर्ग पेसा भरती तात्काळ करतानाच ती कायमस्वरूपी करावी अशी मागणी करीत पेसा कृती समितीच्या वतीनं शहरातील ईदगाह मैदानावर अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. नाशिकमध्ये सुरू असलेल्या हे आंदोलनाला आता 20 दिवस उलटलेत. 12 ऑगस्टला आंदोलकांनी अचानकपणे घेराव आणि रास्ता रोको करत 21 ऑगस्टपर्यंत निर्णय देण्याचा अल्टिमेटम दिला होता. मात्र अद्यापही निर्णय न झाल्यानं आंदोलकांनी आज राज्यातील नाशिकसह 13 आदिवासी जिल्ह्यांमध्ये चक्काजाम आंदोलन पुकारलंय. मागील आठवड्यात 17 संवर्ग पेसा पदभरती कृती समितीच्या नेतृत्वाखाली शेकडो आंदोलकांनी सत्ताधारी गटाच्या आमदारांना घेराव घातला आणि जोरदार घोषणाबाजी केली.
पेसा भरती पेसा भरती पेसा भरती.
एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. पेसा भरती झालीच पाहिजे.
स्थानिक आदिवासी लोकप्रतिनिधींसह जिल्हाधिकारी आणि आदिवासी आयुक्तांसमोर तीव्र शब्दात त्यांच्या भावना देखील यांनी मांडल्या होत्या. शेकडोंच्या संख्येने जमलेल्या आंदोलकांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयाचा रस्ता पकडत जिल्हा न्यायालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतच्या दोन्हीही बाजूंच्या रस्त्यांवर ठाण मांडलं आणि वाहतूक रोखली होती. तसेच 21 ऑगस्टपर्यंत पेसा भरतीला मान्यता न दिल्यास राज्यभरात चक्का जाम आंदोलन करण्याचा इशारा देखील दिला. याबाबत आदिवासी कार्यकर्ते लकी जाधव यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक 1 ऑगस्ट 2024 पासून आदिवासी क्षेत्रातील 13 जिल्ह्यातील 17 संवर्गातील आदिवासी पेसा क्षेत्रातील आदिवासी तरुणांनी आज 20 दिवस झालं आंदोलन बेमुदत उपोषण चालू झाले. बरेच राजकीय कार्यकर्ते, आमदार, खासदार येऊन गेले, फक्त आश्वासनांचा गाजर देऊन गेले, आश्वासनांचा पाऊस पाडला, पण प्रॅक्टिकल अजूनही कोणत्या आमदार खासदारांनी विधानभवनामध्ये किंवा कोणत्या कॅबिनेटमध्ये मंत्र्यांनी तो विषय अजूनही उचलला नाही. त्यामुळे आम्ही आता आश्वासनांच्या गाजराला भूलतापांना बळी पडणारे नाही. त्यामुळे आम्ही या झोपलेल्या सुस्ताडासारख्या झोपलेल्या सरकारला, गेंड्याच्या कातडीच्या असलेल्या मनुवादी सरकारला, जातीवादी आदिवासी पेसा क्षेत्राचं जे आहे मान्य सुप्रीम कोर्टाला कुठलाही निर्णय न देता यांनी जाणून बुजून आदिवासींना पेसा क्षेत्रापासून डावलण्याचा जो प्रयत्न केला आहे तो हाणून पाडण्यासाठी आणि आदिवासी पेसा क्षेत्रातील विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी दिनांक 21 ऑगस्ट 2024 पासून राज्यभर पेसा क्षेत्रामध्ये 13 जिल्ह्यामध्ये शासकीय कार्यालय बंद होतील, शाळा कॉलेजेस बंद होतील आणि गावांना तटबंद्या बांधून गावबंदी करण्यात येईल आणि या सरकारच्या कोणत्याही कार्यकर्त्याला, मंत्र्याला, संत्र्याला, आमदाराला गावांमध्ये फिरू दिलं जाणार नाही. कारण आमच्या गावात आमचंच सरकार, ना लोकसभा ना विधानसभा, स्वशासन. त्यामुळे तरीही हे सरकार सोपेतून जागा नाही झालं, सुस्तार झोपेत राहिलं, त्यांना येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये त्यांना त्यांची जागा आदिवासी समाज नक्कीच दाखवून देईल. त्यामुळे उद्यापासून होणाऱ्या आंदोलनात महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने तुमच्या तुमच्या भागात हे आंदोलन तीव्र करा.
एवढं सगळं करून देखील तोडगा किंवा पेसा भरतीचा निर्णय न झाल्याने आदिवासी आंदोलकांकडून आज चक्का जाम आंदोलनाचा निर्धारानुसार सकाळी 10 वाजेपासूनच आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अमर सोळंके.